नमस्कार. काल संध्याकाळी 7:30 वाजता कापुस पिकाची डिजिटल शेतीशाळा संपन्न झाली. या शेतीशाळेमध्ये कापुस पिकाबाबत अतिशय महत्त्वपूर्ण चर्चा झाली. वेगवेगळ्या शेतकरी बंधूंनी त्या ठिकाणी कापुस पिकाबाबत आपले प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांची सखोल अशी उत्तरं त्यावेळी शास्त्रज्ञांनी दिली. त्यातील काही प्रश्न आपण पाहूयात. त्या ठिकाणी एक प्रश्न आला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं की पात्यामध्ये बोंडाळी दिसते, काय करावं? लागवड साधारणतः 29 मेची त्यांची होती. यामध्ये शास्त्रज्ञांनी या प्रश्नावरती उत्तर देत असताना काही महत्त्वाचे उपाय सांगितले. त्यामध्ये सांगितलं की ही जी अळी तुम्हाला दिसली ही सुरुवातीच्या अवस्थेत तुम्हाला फुलामध्ये दिसली असेल, ही बोंडाळीची पहिली पिढी असल्याचं सुद्धा यावेळी शास्त्रज्ञांनी सांगितलं. त्याचबरोबर या ठिकाणी तुमच्या शेतामध्ये जितक्या डोमकळ्या आहेत त्या सगळ्या अळीसकट नष्ट करायच्या. गुलाबी बोंडाळी ही फुलात जाते व आतील परागकण खाते असं शास्त्रज्ञांनी यावेळी सांगितलं. यासोबतच यावरती उपाय करण्यासाठी आपल्या शेतामध्ये कामगंध सापळे लावावेत हे सुद्धा शास्त्रज्ञांनी यावेळी सांगितलं. सुरुवातीला दशपर्णी अर्क, निंबोळी अर्काच्या फवारण्या घ्याव्यात हे सुद्धा सांगितले. रात्रीच्या वेळेला निळ्या रंगाचा प्रकाश सापळा 2 ते 2.5 तास लावावा हे सुद्धा यावेळी सांगितलं. आणि शेवटी आपण रासायनिक कीटकनाशकाचा वापर करावा असं यावेळी उत्तर देत असताना शास्त्रज्ञांनी सांगितलं. या शेतीशाळेमध्ये दुसरा प्रश्न आला होता की दशपर्णी अर्क आणि नॅनो DAP एकत्र फवारावा का? तर शास्त्रज्ञांनी सांगितलं की दशपर्णी अर्क आणि नॅनो DAP हे एकत्र फवारू नये, कारण दशपर्णी हा जैविक आहे तर नॅनो DAP हे रासायनिक आहे. त्याचा परिणाम होण्याऐवजी त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. त्यामुळं नॅनो DAP आणि दशपर्णी अर्क एकत्र फवारू नये असं सुद्धा यावेळी शास्त्रज्ञांनी सांगितलं. या शेतीशाळेमध्ये पुढे एक प्रश्न आला होता आणि यात फोटो दाखवला होता. या फोटोमध्ये एक किडा दिसतोय, हा किडा कोणता आहे आणि यासाठी कोणती फवारणी घ्यावी असा प्रश्न विचारण्यात आला होता. हा फोटो पाहून शास्त्रज्ञांनी सांगितलं की हा ढाल्या किडा आहे. हा तुमच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, खूप चांगली गोष्ट आहे आणि ही मित्रकीड आहे. त्यामुळे या मित्रकिडीला कोणत्याही प्रकारची फवारणी घेऊ नये, ती आपल्या शेतात आहे, ही चांगलीच गोष्ट असल्याचं यावेळी शास्त्रज्ञांनी सांगितलं. फोटोमध्ये आपल्याला दिसते की कपाशीमध्ये पाणी साचलेलं आहे आणि हा प्रश्नसुद्धा या संदर्भातला होता की कपाशीमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे, काय करावं? यावरती उपाय म्हणून शास्त्रज्ञांनी सांगितलं होतं की कापुस पिकाला जास्त पाणी चालत नाही, मग रोगाची लागण मोठ्या प्रमाणात होऊ शकते. अशा वेळी शेतातलं पाणी काढून देण्यासाठी आपल्याला सरीचा वापर करायचा आहे, जेणेकरून सरी काढून द्यावी आणि आपल्या शेतातलं पाणी काढून द्यावं असं सुद्धा यावेळी शास्त्रज्ञांनी सांगितलेलं. त्याचबरोबर 10 ते 15 ओळीनंतर एखादी सरी जर काढली तर त्या माध्यमातून आपल्या शेतात जास्तीचं पाणी साचलेलं पाणी शेताच्या बाहेर निघून जाईल. 10 ते 15 ओळीनंतर एखादी सरी काढावी, जेणेकरून पाणी शेताच्या बाहेर जाईल. आणि शास्त्रज्ञांनी एक महत्त्वाची गोष्ट इथं सांगितली की कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतामध्ये म्हणजे कापुस पिकाच्या शेतामध्ये पाणी साचू देऊ नये. आपलेही कापुस पिकाबाबत काही प्रश्न असतील तर ते आपण थेट शास्त्रज्ञांना विचारू शकतो. तेव्हा मंगळवारी 7:30 वाजता शेतीशाळा जॉईन करून आपले कापुस पिकाबाबतचे प्रश्न या ठिकाणी विचारू शकता. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल झालेली शेतीशाळा पाणी फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवरती रेकॉर्डेड आहे. तेव्हा पाणी फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन ही शेतीशाळा नक्की ऐका. धन्यवाद.